नमस्कार, Smart Ahmednagar News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
Smart Ahmednagar News.
Jamkhed तालुक्यातील बावी येथे आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बावी येथील गावचे सुपुत्र प्राध्यापक सुनील हरिश्चंद्र कवादे, सिटी बोरा कॉलेज शिरूर यांच्यातर्फे कैलासवासी हरिश्चंद्र नामदेव कवादे यांच्या स्मरणार्थ इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना अकरा हजार रुपये किमतीच्या वह्या वाटप करण्यात आल्या. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक श्री अमोल पवार सर यांनी केले. उपस्थित पाहुण्यांना मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन मधील तालुकास्तरीय द्वितीय क्रमांक विजेत्या बावी शाळेबद्दल माहिती देण्यात आली. याप्रसंगी प्राध्यापक सुनील हरिश्चंद्र कवादे यांचा सत्कार शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सुरेश कारंडे यांच्या हस्ते तर प्रमुख पाहुणे श्री बाळासाहेब मच्छिंद्र पवार यांचा सत्कार श्री बलभीम मुरुमकर सर यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन करण्यात आला. तसेच उपस्थित आदरणीय मान्यवरांचे शब्दसुमनाने स्वागत करण्यात आले. याप्रसंगी प्राध्यापक सुनील हरिश्चंद्र कवादे, श्री बाळासाहेब मच्छिंद्र पवार, श्री जगन्नाथ पवार सर, श्री बलभीम मुरुमकर सर, श्री सुरेश कारंडे यांनी मनोगत व्यक्त केले. शाळेतर्फे सर्वप्रथम प्राध्यापक सुनील हरिश्चंद्र कवादे यांचे बंधू श्री बाळासाहेब हरिश्चंद्र कवादे आणि परिवार यांच्या दातृत्वाबद्दल हार्दिक आभार मानण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री देवकर गुरुजी, प्रमुख पाहुणे श्री बाळासाहेब मच्छिंद्र पवार, मुख्याध्यापक नायगाव बीड हळगाव केंद्राचे आदरणीय केंद्र प्रमुख श्री विक्रम बडे साहेब, त्याचबरोबर बावी गावचे प्रथम सरपंच श्री राम पवार, ग्रामपंचायत सदस्य श्री निलेश पवार आणि श्री राहुल कवादे, शालेय व्यवस्थापन समितीचे विद्यमान अध्यक्ष श्री सुरेश कारंडे, माजी अध्यक्ष श्री अमृत कारंडे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य श्री बलभीम मुरुमकर सर, तसेच सेवानिवृत्त शिक्षक श्री जगन्नाथ पवार सर, श्री पोपट इथापे गुरुजी, सेवानिवृत्त शिक्षक हंगापालक रामकृष्ण पवार, तसेच श्री सुनील कवादे सर यांची मुले कौस्तुभ कनक, त्याचबरोबर श्री बाळासाहेब हरिश्चंद्र कवादे यांचा मुलगा औदुंबर आकांक्षा अनिकेत आणि त्यांचे मित्र संग्राम दळवी याप्रसंगी उपस्थित होते. जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे. ताज्या ताज्या बातम्यांसाठी आमच्याशी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.